नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या 10 मार्चच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे आपली जी काही ही ईश्वरी असते ती ऑफिसमध्ये आलेली असते. तेव्हा तिला मंजू सांगते की अगं ईश्वरी, इतके काही छान पुतळे छान नटवले आहेत की बघ मग असं. पण जेव्हा मंजू ही या ईश्वरीला सांगत असते तेव्हा आता ईश्वरी बोलते की मला खूप बघावंसे वाटतात हो ते पुतळे, जाऊ का मी ते पुतळे बघायला, असं म्हणत आता ईश्वरी ते पुतळे बघण्यासाठी जाते. दुसरीकडे आता असं बघायला मिळतं की आकाश आणि लावण्या हे दोघे इकडे ऑफिसमध्ये असतात आणि अर्णवसुद्धा असतो. तेव्हा मात्र इकडे छान प्रकारे आता प्रेझेंटेशन छान द्यायचं बरं का, असं पण लावण्या ही अर्णवला बोलते. दुसरीकडे आता रूममध्ये जी काही पुतळे बघण्यासाठी ईश्वरी आलेली असते तेव्हा ह्या बाकीच्या स्टाफमधील मुलीसुद्धा तिथे असतात. आता ईश्वरी ही समोर असते तेव्हा आता ईश्वरी लगेच बोलते की या मुलीसुद्धा अगदी सरांसारख्याच आहेत, काय करावं ते त्यांना सुचत नाही, असं पण इकडे ही ईश्वरी या आपल्या मनाशी बोलते. आणि समोर जे काही पुतळे ठेवलेले असतात ते पुतळे ही ईश्वरी बघते आणि खूपच खुश होते, कारण खूप सुंदर सुंदर पुतळे तिथे असतात. त्यावेळेस इकडे आता ईश्वरी त्या प्रत्येक पुतळ्याजवळ जाते आणि खूप खुश होऊन त्या पुतळ्यांकडेच बघत राहते, कारण अगदी छान त्या पुतळ्यांना साड्या घातलेल्या असतात, मेकअप केलेला असतो, त्यांच्या गळ्यामध्ये गळ्यातले सेट घातलेले असतात आणि हे सर्व बघून ईश्वरी खूप खुश होते आणि बोलते की अरे वा, किती सुंदर पुतळा आहे ना हा, असं पण इकडे ईश्वरी आपल्या मनाशी बोलत असते. त्यानंतर आता ईश्वरी बोलते की क्या बात है, असं म्हणत आता इतके सुंदर सुंदर साडी घातलेले पुतळे ते ईश्वरीला दिसतात आणि प्रत्येक पुतळ्याजवळ जाऊन ईश्वरी ही प्रत्येक पुतळ्याची अगदी बारकाईने निरीक्षण करत असते आणि सुंदर गळ्यातले सेट बघून सुद्धा खूपच खुश होते आणि बोलते की सर्व काही पुतळे अगदी छान प्रकारे सजवले आहेत, अगदी बढिया आज प्रेझेंटेशन होणार आहे, असं पण इकडे ईश्वरी आपल्या मनाशी बोलते. त्यामध्ये आता समोर काही कॉफीचे मग ठेवलेले ईश्वरीच्या लक्षात येतं. ईश्वरी बोलते की इथे तर कॉफीचे मगसुद्धा समोरच ठेवले, आता मलाच उचलावे लागतील हे, असं म्हणत आता ईश्वरी ते सर्व कॉफीचे मग उचलणार. तेवढ्यामध्ये एक साडीचा घातलेला पुतळा जो असतो ती बघते आणि ईश्वरी बोलते की हा तर नऊवारी साडीमधला पुतळा खूप छान सजवलेला आहे, मस्त दागिने घातलेले आहेत आणि खूपच सुंदर दिसतंय, असं पण ईश्वरी आपल्या मनाशी बोलते. आता इकडे त्या पुतळ्याला सर्व काही दागिने घातलेले असतात, परंतु नाकामध्ये नथ घातलेली नसते. आता ईश्वरी ही आपल्या मनाशी बोलते की नथच घातलेली नाही ह्या पुतळ्याला, नऊवारीवर नथ नाही म्हणजे पुरणपोळीवर तूप नाही आणि पोह्यावर शेव नाही, अशी कंडिशन झालेली आहे ह्या पुतळ्याची, असे पण ईश्वरी आता आपल्या मनाशी बोलते. आणि त्या पुतळ्याला आता नथ घालण्यासाठी तिथे नथ कुठे आहे ते शोधू लागते, कारण सर्व दागिने समोरच ठेवलेले असतात. तेवढ्यामध्ये एका बॉक्समध्ये आता नथ या ईश्वरीला सापडते आणि ईश्वरी ती नथ घालण्यासाठी त्या पुतळ्यासमोर जाते आणि लगेच बोलते की आता तू नथ घातल्यावर अगदी मराठमोळी दिसणार आहे बरं का, असं पण इकडे ईश्वरी आता त्या पुतळ्याशी बोलत असते. ईश्वरी त्या पुतळ्याला हळूच नथ घालणार तेवढ्यामध्ये पुतळा थोडासा हलू लागतो. आता पुन्हा ईश्वरी त्या पुतळ्याला नथ घालणार तरी पण तो पुतळा थोडा हलतच असतो आणि तेवढ्यात आता तो पुतळा खाली पडतो आणि सर्व जे काही पुतळे साडी घातलेले असतात ते सर्व खाली पडतात, कारण एकमेकांना धक्का सर्व पुतळ्यांचा लागतो. आणि आता सर्व पुतळे खाली बघून ईश्वरी खूप टेन्शनमध्ये येते आणि आता ईश्वरी तर डोक्यालाच हात लावते आणि ईश्वरी बोलते की बारा की ढेर नशीब, आता एक तरी पुतळा शाबूत राहिलेला नाही आहे, सर्व काही पुतळे पडले, आता काय करू मी, आता सर माझ्यावर खूपच भडकणार आहे, असं ईश्वरी ही आपल्या मनाशी बोलते. कारण आता सर्व जे काही सजवलेले पुतळे असतात, साड्या घातलेले पुतळे असतात, ते सर्व खाली जमिनीवर पडलेले असतात. त्याच वेळेस आता या पुतळ्यांचा आवाज झाल्यामुळे इकडे ऑफिसमधील स्टाफ आता सर्व पळत ह्या रूममध्ये येतो आणि सर्व पुतळे खाली पडलेले ही लावण्यासुद्धा बघत असते. आता लावण्य लगेच बोलते की ओ गॉड, काय करून ठेवलं तू हे. नंतर आता इकडे ईश्वरी लगेच या लावण्याकडे बघते. लावण्य खूप भडकलेली असते. लावण्य बोलते की तुला काय विचारलं होतं मी, हे सर्व काय केलं तू, अगं तू बघ आता काय करून ठेवलं, आता सर तुझ्यावर किती भडकणार आहे, असं पण इकडे ही लावण्य जी आहे ती ईश्वरीला बोलते. आता तेवढ्यात अर्णव तिथे येतो. अर्णव समोर बघतो तर काय पूर्ण पुतळे खाली पडलेले असतात. आता अर्णव बोलतो की आता हे काय करून ठेवलं. तेवढ्यामध्ये बाकीच्या ऑफिसमधील स्टाफमधील मुली ज्या असतात त्या बोलतात की ईश्वरी देसाईंनी केले हे सर्व. आता अर्णव ईश्वरीकडे खूप रागाने बघत असतो. लावण्या लगेच ईश्वरीला बोलते की अगं तू तर प्रेझेंटेशनची वाट लावून टाकली, आता काय करायचं, असं जेव्हा ही लावण्य आता ईश्वरीला बोलत असते आणि त्याच वेळेस आता ईश्वरी बिचारी गप्प पाहत असते. आता ही लावण्या खूपच भडकलेली असते आणि अर्णवसुद्धा तितकाच भडकलेला असतो. आता एक एक पुतळ्याचा जो चेहरा असतो तो बाजूला झालेला असतो आणि हे सर्व अर्णव बघतो आणि ईश्वरी समोर येतो आणि ईश्वरीकडे खूप रागाने बघतो. त्यावेळेस इकडे आता हा अर्णव लगेच बोलतो की तुझं नाव ईश्वरी नव्हतं ठेवायला पाहिजे, तुझं नाव नुकसान असं ठेवायला पाहिजे होतं घरच्यांनी, आत्तापर्यंत तू काय माझं थोडं नुकसान केलंस का, असं पण अर्णव या ईश्वरीला बोलतो. त्यानंतर आता इकडे अर्णव खूप भडकतो. अर्णव बोलतो की यामुळे जर माझी कोटींची डील जर गेली ना तर मग बघ काय करेल मी ते, असं म्हणत आता अर्णवने त्या एका पुतळ्यामधील चेहरा हातामध्ये घेतलेला असतो आणि तो खूप जोरामध्ये अर्णव हा फेकतो. तर ईश्वरी खूपच घाबरते. जे काही माझं नुकसान झालेलं आहे त्यामध्ये मी तुला पोलिसांमध्ये सुद्धा द्यायला मागे पुढे बघणार नाही आहे, असं पण अर्णव या ईश्वरीला धमकवतो. तर आता इकडे अर्णव लगेच बोलतो की फक्त अर्धा तास देणार आहे मी तुला, त्या अर्धा तासामध्ये तू सोल्युशन काढायचं आहे, असं पण अर्णव या ईश्वरीला बोलत असतो. आणि ईश्वरी आता या अर्णवकडे बघत राहते. आकाशसुद्धा जवळ उभा असतो. हा अर्णव खूपच भडकलेला असतो. ईश्वरीच्या डोळ्यामधून पाण्याच्या धारा वाहत असतात. तर आता इकडे लावण्य ही या ईश्वरीला बोलते की आत्तापर्यंत तुझ्या नशिबाने खूप साथ दिलेली आहे, परंतु तू खूप इडियट मुलगी आहे, इतकी इडियट मुलगी आम्ही कुठेच बघितली नाही, असं पण इकडे ही लावण्य ईश्वरीला बोलते आणि ती सुद्धा रूममधून रागाराग निघून जाते. अर्णवसुद्धा रागाराग निघून जातो. सर्वजण तेथून निघून गेलेले असतात. ईश्वरी आपली एकटीच तिथे रडत उभी राहिलेली असते. इकडे ईश्वरीला सर्व काही अर्णवचं बोलणं आठवत असतं की अर्धा तास देतो मी तुझ्याकडे, माझी जर करोडोंची डील गेली तर तुला पोलिसात द्यायला सुद्धा मागे पुढे बघणार नाही. हे आता ह्या ईश्वरीला अर्णवचं बोलणं आठवत असतं आणि ईश्वरी आता खूप रडत असते. त्यानंतर आता ईश्वरी ही आपल्या डोळ्यातलं पाणी पुसते आणि आपल्या डोळ्यातलं पाणी पुसून आता ईश्वरी ही पटकन त्या ऑफिसच्या बाहेर पळून जाते. आणि इकडे आता ईश्वरी ही आपल्या टेबलच्या तिथे येते आणि गळ्यातली पर्स त्या समोरच्या टेबलवर ठेवते आणि समोर जी काही गणपतीची मूर्ती असते त्या मूर्तीकडे बघत ईश्वरी रडते आणि बोलते की गणू बाप्पा, तू माझी कुठली परीक्षा बघतोस, आता काय करू मी, अर्ध्या तासामध्ये मी काय करू शकतेस, काही शक्य नाही, करू शकत नाही मी, असं पण इकडे ही ईश्वरी आता आपल्या मनाशी बोलते आणि आपल्या तोंडालाच हात लावते. तेवढ्यात मंजूताई तिथे येतात. मंजूताई विचारतात की काय झालं. हा घडलेला सर्व प्रकार ईश्वरी ही मंजूताईला सांगते आणि बोलते की काय करू ताई मी, आता मला फक्त अर्धाच तास आहे माझ्याकडे, परंतु ताई मला तुम्ही मदत करता का, असं पण इकडे ईश्वरी जेव्हा ह्या मंजूला विचारते तर मंजू बोलते की तुझ्यावर जर संकट जे आहे ते जर दूर होणार असेल तर मी तुला मदत करायला काही हरकत नाही आहे, असं मंजू ह्या ईश्वरीला बोलते. तर ईश्वरी बोलते की मी तुम्हाला सर्व सांगते, तुम्ही अगोदर माझ्याबरोबर चला, कारण अर्धाच तास आहे माझ्याकडे, असं म्हणत आता ईश्वरी मंजूला इकडे आतमध्ये घेऊन येते. दुसरीकडे आता जे काही सात्विक फॅशनचं हे प्रेझेंटेशन असतं तिथे आता अर्णव हा येऊन उभा राहतो. सर्वजण तिथे आलेले असतात, जे काही फॉरेनर आहेत त्यासुद्धा दोन लेडीज तिथे आलेले असतात. त्यावेळेस इकडे आता हा आपला अर्णव प्रेझेंटेशन देण्यासाठी समोर गेलेला असतो. समोर जे काही पाहुणे बसलेले असतात. त्यानंतर आता अर्णव बोलतो की I am really sorry, थोडासा वेळ झाल्यामुळे मी तुमची माफी मागतो, असं पण अर्णव हा बोलतो. तर आता इकडे आता हा जो काही अर्णव असतो तो समोर जाऊन बसतो, कारण आता या ईश्वरीने तिथे येऊन सांगितलेलं असतं की अजून 15 मिनिट लेट प्रेझेंटेशन घ्या. तेवढ्यामध्ये आता लावण्य बोलते की आता ह्या मुलीने नवीनच काही तमाशा करायला नको, असं पण इकडे लावण्य ही आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे आता ह्या ईश्वरीला सर्व काही अर्णव बोललेलंच आठवत असतं. अचानक त्या ऑफिसमध्ये लाईटसुद्धा पूर्णपणे ऑफ होते, तेव्हा सर्वजण एकमेकांकडे बघत राहतात आणि तेवढ्यात ईश्वरी आपली तिथे येते. आता ईश्वरी येते आणि सर्वांसमोर हात जोडते. ईश्वरीने सुंदर साडी घातलेली असते, नथ घातलेली असते. सर्वांसमोर येऊन ईश्वरी ही सर्वांसमोर हात जोडते. अर्णव आकाश बघत राहतात, लावण्यसुद्धा बघते, तर समोर ईश्वरी असते आणि इतकी छान ईश्वरी ह्या साडीमध्ये दिसत असते, नाकामध्ये नथ घातलेली असते. आता हे जे काही फॉरेनर असतात हे सुद्धा ईश्वरीला बघून खूपच खुश झालेले असतात.
हे जे काही फॉरेनर असतात ते ईश्वरीला बघतात आणि बोलतात की वाव. त्यानंतर आता अर्णवसुद्धा ईश्वरीकडे बघतो, कारण ईश्वरी खूपच सुंदर दिसत असते. आता दुसरी एक मुलगी जी असते ती सुद्धा छान तिथे तयार होऊन आलेली असते. सर्वजण त्या मुलीकडे सुद्धा बघत राहतात. आता इकडे ह्या ईश्वरीच्या अलीकडून सुद्धा एक मुलगी तिथे येऊन स्टेजवर छान प्रकारे आपलं जे काही प्रेझेंटेशन आहे ते देत असते आणि अगदी छान प्रकारे ह्या 5-6 मुली ज्या असतात त्या आता स्टेजवर आलेल्या असतात. सर्वांनी छान छान वेगवेगळे रोल केलेले असतात आणि अगदी लावण्या व अर्णव हे सर्वजण बघत असतात आणि मधोमध आपली ईश्वरी उभी असते. त्यानंतर आता हे फॉरेनर जे असतात ते ह्या सर्व मुलींना बघतात आणि वॉव ब्युटिफुल असं बोलू लागतात. सर्वजण आता इकडे एकमेकांकडे बघत राहतात. सुद्धा अगदी खूप खुश होऊन सर्व मुलींकडे बघत राहतो. इकडे अर्णव सुद्धा बघत असतो आणि हे जे काही फॉरेनर असतात ते बोलतात की वॉव अमेझिंग, खूपच स्मार्ट आहे हे सर्व, असं पण हे एकमेकांशी हे फॉरेनर बोलू लागतात. तेवढ्यामध्ये ईश्वरी आता या आपल्या सरांसमोर बोलते की हे बघा, ही आहे आमची महाराष्ट्रीयन संस्कृती. अर्णवसुद्धा या ईश्वरीकडे बघतो, लावण्यसुद्धा बघते. ईश्वरी बोलते की हे फक्त दागिने नाही ते, हे फक्त साड्या नाही ते एक आहे आईची माया, आजीचं अभिमान. साडी जी आहे ही खरी स्त्री शक्तीची ओळख आहे, तिचा अभिमान. साडीमध्ये जितकं स्त्रीचं सौंदर्य दिसतं ना, हे इतकं कुठल्याच पेहरावामध्ये दिसत नाही, असं पण इकडे ही जी काही आपली ईश्वरी असते ती या सर्वांसमोर बोलत असते. आणि अगदी छान प्रकारे गाणं आता तिथे लागलेलं असतं स्टेजवरती आणि सर्व ज्या बायका असतात त्या साड्या घालून तिथे मुली आलेल्या असतात आणि अगदी छान प्रकारे अर्णवसुद्धा त्यांच्याकडे बघत राहतो. बाकीच्या ज्या मुली असतात त्या डान्स करत असतात आणि हे सर्व पाहुणे मंडळी असतात ही आता बघत असतात. अगदी छान प्रकारे केसांची सुद्धा हेअरस्टाईल ह्या मुलींनी वेगवेगळी केलेली असते आणि त्याच वेळेस आता अर्णव आणि लावण्य हे सर्व बघतच असतात. आकाशसुद्धा खूप खुश होऊन बघत असतो. अगदी ईश्वरीचं हे छान कौतुकास्पद वागणं, कौतुकास्पद जी कामगिरी आहे ती अर्णवला आवडलेली असते आणि हे सर्व बघून लावण्याचा खूप जळफळाट होत असतो. का आमचा पेहराव सुंदर आहे ना, तितकी आमची संस्कृतीसुद्धा सुंदर आहे, असे जेव्हा ईश्वरी बोलते तेव्हा मात्र सर्वजण पाहुणे टाळ्या वाजवतात. आणि इकडे आता लावण्य खूप रागाने ईश्वरीकडे बघते. ईश्वरी ही अर्णवसमोर येते आणि सुरुवातीला अर्णवचं औक्षण करू लागते, परंतु आता अर्णव ईश्वरीला औक्षण करण्यासाठी नकार देतो. आता ईश्वरी खूप नाराज होते. अर्णव डायरेक्टली ह्या ईश्वरीला नाही असं बोलतो. त्यानंतर ईश्वरी त्याच्यावर हळूच अक्षदा टाकते, तरी पण अर्णव ईश्वरीकडे बघतो. त्यानंतर ज्या पाहुण्यासमोर बसलेले असतात त्यांचंसुद्धा औक्षण ही आपली ईश्वरी जाऊन करते. मुली असतात त्यासुद्धा अगदी छान प्रकारे सर्वांचं औक्षण करत असतात, तरी पण आपली ईश्वरी आता अर्णवच्या समोर उभं राहून औक्षण करतच असते. तर अर्णव आता ईश्वरीकडे बघायला सुद्धा तयार नसतो. ईश्वरी जेव्हा अर्णवचं औक्षण करत राहते तेव्हा ईश्वरी ही अर्णवचाच विचार करत असते आणि अर्णव ह्या ईश्वरीकडे बघत पण नसतो. बाकीच्या पाहुण्यांचा सुद्धा ह्या बाकीच्या मुली औक्षण करत असतात.
ईश्वरीला सर्व काही ह्या अर्णवचं बोलणं आठवत असतं की तुझ्यामुळे जर माझी डील गेली तर मी तुला पोलिसांमध्ये सुद्धा द्यायला मागे पुढे बघणार नाही. हे सर्व या अर्णवच्या तोंडातील शब्द या ईश्वरीसमोर दिसत असतात आणि ईश्वरीलाच ते सर्व सत्यसमोर दिसत असतं आणि अर्णव खूप रागाने ईश्वरीकडे बघत राहतो. आता ईश्वरी ही आपल्या ताटामध्ये ते औक्षण करण्याचं ताट घेते आणि या अर्णवकडे बघते.